savali विठ्ठलाजवळ हात जोडून उभी असते आणि म्हणते, मला काहीच कळत नाही आहे काय चाललं आहे माझ्या आयुष्यात. तेव्हा ती म्हणते, तूच वादळ आणतोस आणि तूच ते थांबवतोस. इकडे बाहेर स्विमिंग पूलजवळ बबलू आणि सोहम बसलेले असतात. नाहीतरी ते दोघंजणं रिकाम टेकडेच आहेत, काही कामधंदा तर करत नाहीत. इथे गप्पा मारत बसलेले असतात. तेवढ्यातच तारा तिकडे सावलीला गाणं द्यायचं म्हणून आलेली असते. सोहम म्हणतो की बबलू, तू आता मला थोबाडीत मारशील जर का मी हे बोललो होतं. तो म्हणतो काय पण? तर तो म्हणतो मला तारा दिसतीये म्हणून. बबलू पण त्या दिशेने बघतो तर तो म्हणतो हो, तारा तर मला पण दिसतीये, ती इकडे खरंच आली आहे म्हणून. सोहमचा मूर्खपणा चालूच असतो. बबलू आणि सोहम ताराजवळ येत असतात तर सोहम इकडे तिकडे मटकट मटकट चालत असतो. इथे बबलू त्याला तारासमोर घेऊन येतो. इथे तारा आणि सोहम एकमेकांसमोर उभे असतात आणि बघतात. तेव्हा इथे बबलू म्हणतो, काय एकमेकांना बघायला आलात का, काय काम काय आहे? तेव्हा तारा एक चिठ्ठी सोहमकडे देते आणि म्हणते ही सावलीला दे म्हणून. तो म्हणतो ठीक आहे मी देतो म्हणून, आणि ती तिथून निघून जाते. इकडे सोहम आणि बबलू दोघंजणं परत आपल्या जागेवर येऊन बसतात. इकडे सावलीला भैरवीचा कॉल येतो आणि ती विचारते, तुला चिठ्ठी मिळाली ना? इथे सावली म्हणते, चिठ्ठी? मला कसलीच चिठ्ठी मिळाली नाही आहे. इथे भैरवी म्हणते, असं कसं होईल, तारानी तुला चिठ्ठी दिली नाही? ती म्हणते नाही माई, मला चिठ्ठी नाही मिळाली अजून. तेव्हा भैरवी माई म्हणते ठीक आहे फोन ठेव, मी बघते काय झालं आहे म्हणून. ती इकडे लगेच ताराला फोन करते. तारा घरी यायला निघालेलीच असते, गाडीतच असते. भैरवी तारावर ओरडते, म्हणते अगं मूर्ख मुली, तुला गाता नाही येत ते नाही येत, पण काम जे सांगितलं ते तरी नीट करत जा. ती म्हणते काय झालं मॉम? तर ती म्हणते तू चिठ्ठी सावलीला दिलीस? ती म्हणते हो. ती म्हणते तिच्या हातात दिलीस का? ती म्हणते सोहम आणि बबलू बाहेर होते त्यांना दिली आहे. तर ती म्हणते तू मूर्ख ते मूर्खच राहशील, फोन ठेव. आणि इथे परत भैरवी सावलीला फोन करते आणि म्हणते सोहमकडे ती जाऊन घे म्हणून. इथे सावली म्हणते ठीक आहे. इथे सोहम आणि बबलू बाहेर स्विमिंग पूलजवळ बसलेलेच असतात आणि त्या चिठ्ठीबद्दल सोहम सांगत असतो की ही मला ताराने दिली असेल. तर बबलू म्हणतो तुला कशाला देईल, आणि तसं बोलली असती ना. तर तो म्हणतो तिला बोलायला जमलं नसेल तर, आणि वहिनीच्या नावाखाली तिने मलाच दिली असेल तर. इथे बबलू आणि त्याचं हेच बोलणं चालू असतं. तेवढ्यातच धावत धावत सावली तिकडे येते आणि ती बघत असते. तेवढ्यातच सोहम ती चिठ्ठी उघडत असतो. बबलू म्हणतो अशी कोणाचीही चिठ्ठी उघडू नकोस. तो म्हणतो नाही, ही माझ्यासाठीच असेल म्हणून. आणि सावली धावत धावत येते आणि म्हणते सोहम भाऊजी, आणि बबलू सोहमच्या हातातून ती चिठ्ठी घेतो आणि सावलीला देतो. सावली इकडे आतमध्ये येते आणि म्हणते की मी आता भैरवी माईंना फोन करते मिळाली म्हणून. ती भैरवीला फोन करते की चिठ्ठी मिळाली म्हणून. इथे भैरवी म्हणते हे प्रेमगीत आहे, नवीन आहे, तर ह्याचा रियाज कर आणि हे नीट पाठांतर कर. ती म्हणते मी कधीच प्रेमगीत गायलं नाही आहे. ती म्हणते पण आता गायचं आहे. इथे सावली विठ्ठलाजवळ येते आणि म्हणते विठ्ठला, मी भक्तिगीताशिवाय काहीच गायलं नाही आणि हे प्रेमगीत आहे, कसं जमणार आहे? ती मूर्खासारखी ती चिठ्ठी विठ्ठलाच्या समोर ठेवते आणि तिथून निघून जाते. sarang उशिरा घरी येतो तेव्हा वरती जाणार तेवढा तो म्हणतो की मी savali जागी आहे का बघू का, ती जेवली असेल का? तर तो म्हणतो नाही नाही, मी असा विचार नाही केला पाहिजे. आणि तो परत चढायला लागतो. तेवढ्यात परत थांबतो आणि म्हणतो की मैत्रीच्या नात्याने मी हे विचारूच शकतो ना. आणि तो आतमध्ये येतो तेव्हा savali तर तिकडे नसते, पण विठ्ठलाजवळ एक चिठ्ठी दिसते. तो ते वाचतो तर ते गीत असतं आणि तो म्हणतो हे साव सावलीने लिहिलं असेल का, हाच विचार करत असतो. मग तो ती चिठ्ठी परत विठ्ठलासमोर ठेवतो आणि हे ऐश्वर्या नेमकी तिकडे येऊन बघते आणि ऐश्वर्याला वाटतं सावलीसाठी सारंगनीच ती चिठ्ठी लिहिली आहे म्हणून. sarang तिकडून निघून गेल्यावर ऐश्वर्या तिकडे येते आणि ती चिठ्ठी वाचते. ती वाचते की हे प्रेमगीत आहे आणि ती विचार करते हे सारंगनी सावलीसाठी लिहिलं आहे, नाही ह्यांचं प्रेम वाढता कामा नये, मला काहीतरी करावंच लागेल. आणि ती त्या चिठ्ठीकडे बघत असते आणि ती चिठ्ठी घेऊन ती तिथून निघून जाते. इथे जगन्नाथ आपल्या घरी आपल्या मुलीच्या फोटोकडे बघत असतो तेवढ्यातच तिकडे भैरवी येते आणि म्हणते नमस्कार. तेव्हा इथे जगन्नाथ बघतो तर भैरवी, तो रागानेच तिच्याकडे बघत असतो आणि भैरवी मुद्दामून त्याला डिवचायला तिकडे येते. ती म्हणते काय मी इकडे तुमच्या घरी आली आहे पाहुणी म्हणून, तर काही चहा कॉफी पाणी निदान गुळाचा खडा तरी विचारायला नको. तेवढ्यातच जगन्नाथची बायको पण तिकडे येते आणि उभी राहते. ती म्हणते या या अलकाताई. भैरवी म्हणते तुम्हाला माहितीच असेल ना, एक भव्य दिव्य कॉन्सर्ट होत आहे आणि त्यात माझी मुलगी गाणार आहे, तिला खूप प्रसिद्धी मिळणार आहे. जगन्नाथ आणि त्याची बायको अलका रागानेच भैरवीकडे बघत असतात, पण भैरवी आपला काय मास सोडत नसते. ती म्हणते तुमची मुलगी, तुमच्या मुलीला काय भावच नाही आहे, ती तिकडेच महेंद्रांकडे उष्ट खरकटं खात बसलेली असेल, नाहीतर लादी तरी पुसत असेल. हे ऐकून जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला अलकाला खूपच राग येतो, पण ते काहीच बोलत नाही, ते चुपचाप ऐकत असतात. भैरवी वाटेल तसं बोलत सुटलेली असते, तिला काही भानच नसतं ती काय बोलती आणि काय नाही त्याचं. इकडे savali किचनमध्ये येते, विठ्ठलासमोर ती चिठ्ठी घ्यायला जाते तर तिकडे ती चिठ्ठी नसते आणि ती इकडे तिकडे शोधाशोध करत असते आणि म्हणते ती चिठ्ठी गेली कुठे. इकडे ऐश्वर्या ती चिठ्ठी घेऊन वर येते आणि म्हणते आता मी या चिठ्ठीची विल्हेवाट लावेन, आता बघते sarang आणि सावलीचं प्रेम कसं फुलतं ते. इकडे savali किचनमध्ये सगळीकडे आपली चिठ्ठी शोधत असते. ती म्हणते गेली तरी कुठे, मग तू अशा जागेवर ठेवून गेलीच कशाला होती तिथून, की काय ऐश्वर्या यावी आणि ती चिठ्ठी घ्यावी आणि ती गुल करावी तिने. इथे ऐश्वर्या त्या चिठ्ठीला आग लावते. इकडे savali थकते शोधून शोधून आणि शेवटी विठ्ठलाकडे येते आणि म्हणते विठ्ठला आता मी काय करू, तू हे कोणतं नवीन संकट माझ्यासमोर उभं केलंस. अरे विठ्ठलाने काय केलंय, दरवेळेला विठ्ठलाला का जाब विचारते, स्वतः मूर्खपणा करायचा आणि मग जाऊन विठ्ठलाला विचारायचं. कोणी सांगितलेली ती चिठ्ठी अशी तिकडे ठेवायला? काय ऐश्वर्या किंवा बाकीचे लोक काय तुझ्या बाजूने आहेत की तू तुझ्यासाठी काही असा प्रॉब्लेम क्रिएट नाही करणार आहेत? savali विचार करते की भैरवी माईशी बोलू का या बाबतीत.